हाय फ्रेंड, तर आज आपण ना शेजवान नूडल्स बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ही कढईमध्ये पाणी घालून घेतलेले आहे. ते 2 ग्लास मी पाणी घातलेलं आहे आणि हे आपले बघा हे नूडल्स आहे. आता हे नूडल्स ना आपण याच्यामध्ये घालणार आहोत, पण त्या अगोदर आपण हा गॅस ना बंद करून घ्यायचा आणि ह्या पाण्यामध्ये हे नूडल्स घालायचे आणि 5 मिनिटासाठी हे नूडल्स झाकून ठेवायचे. नूडल्स झाकून ठेवून आपण ना 5 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, आता हे आपण असे थोडे मोकळे करून घेऊया. आता या जाळणीवरती ना आपण हे नूडल्स गाळून घ्यायचे, म्हणजे याच्यातलं ना पाणी काढून घ्यायचंय. आता याच्यावरती ना हे मी थंड पाणी ओतणार आहे. थोडं धुवून घ्यायचे हे नूडल्स थंड पाण्याने. हे बघा, मी पाण्याने हे धुवून घेतले आहेत. कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं, लसूण, आलं घालायचं, इथे कांदा. इथे मी हा उभा असा चिरून घेतलेला आहे, तर तुम्हाला उभा आवडत नसेल तर तुम्ही बारीक चिरून पण घेऊ शकता. त्यानंतर इथे घालायचं आहे गाजर, शिमला मिरची.
थोडीशी थोडीशी बस, सगळी टाक.
आता कापलेले करणार काय परत? गाजर हवा ना अजून,
बस. कोबी पूर्णीच टाक.
कोबी आताच टाकू, तिने आधी हे परतलं ना.
नाही नाही, कोबी पण.
कोबी लागेल. यात घालायचंय मीठ. त्यानंतर इथे टोमॅटो केचप 1 चमचा, रेड चिली सॉस 1 चमचा, शेजवान चटणी 1 चमचा, सोया सॉस अर्धा चमचा, ब्लॅक पेपर पावडर थोडीशी. आता हे ना सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण हे नूडल्स घालायचे आहे. तर हे ना असं आपण मिक्स करून घ्यायचं.
तर इथे आपले हे बघा नूडल्स ना तयार झालेले. आता गॅस बंद करून घ्यायचा. बघा खूपच छान असे झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.